एकंदरीत त्याच्यामध्ये नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, पूर्णपणे उदासीन आहेत आणि लोक त्यांनी परेशान झालेले आहेत. नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर जे प्रश्न लोकांच्या तक्रारी वगैरे असतात तेही दखल कुठल्याही प्रकारची घेतली जात नाही. कर्जत नगर परिषदेला काही पडलेलं नाही आहे. मुख्याधिकारी साहेब तुम्ही पाहिलं असेल, कधीही जा ते तिथं नसतात ऑफिसमध्ये. मग आता जनतेला कोणी वाली उरलेलं नाही आहे. त्यांनी असं गृहीत धरलेलं आहे का नागरिक काय करणार नाही आहे, आम्ही आमचं मर्जीने काम करणार आहे. अशा प्रकारचं लोकांना फक्त गाजर दाखवण्याचं काम हे अधिकारी करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. ती लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही आहे आणि कर्जतच्या जनतेला आता महावितरणच्या लढ्यातून एक गोष्ट माहीत झालेली आहे का आता आपण पब्लिकनी रस्त्यावर आल्याशिवाय आम्हाला कोणी न्याय देणार नाही आहे. आणि इतक्या गेंड्याच्या कात्रीसारखं जर हे वागणार असतील तर मग लोकांना न्याय देणार कोण? जे कर आम्ही भरतोय त्याच्या फॅसिलिटीज आम्हाला तर दिल्या पाहिजेत का तुम्ही फक्त कर वसुलीच करणार आहात? कोकरे साहेब सायकलवर फिरत होते आणि त्यांचं ऑफिस टाईमच्या पलीकडे पण जाऊन काम करत होते. गारवे साहेबांना तर मला वाटतं बऱ्याचदा आपण ACमध्येच भेटलो आहे, म्हणजे रूमच्या बाहेर तर कुठं रस्त्यावर फिरताना दिसलेच नाही ते. आणि त्यांना काही कुठल्या प्रश्नाचं पडलेलंच नाही आहे. तिकडं गुंडग्याला जो डम्पिंग ग्राउंड होता, अक्षरशः कोकरे साहेब असताना लोकं तिथं जाऊन डबे खात होते किंवा बसत होते. आज तिथली परिस्थिती अशी झाली का गुंडगे परिसरातल्या लोकांना आता उठाव करावा लागतंय. तिथले अनेक लोकं आता आजारी पडायला लागलेले आहेत. जनता जोपर्यंत सहन करते तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही हा जुलूम चालवलेला आहे. तर कर्जतला सर्वात मोठा आता जी अडचणीचा पार्ट आहे का व्हिजन असणारे अधिकारी आपल्याकडे उपलब्ध होत नाही आहेत, कर्मचारीच ठेकेदार झालेले आहेत आणि म्हणून तुम्हाला आम्हाला या अडचणी आहेत. ते इतके गेंड्याच्या कातडीचे आहेत का ते म्हणतात तुम्ही काही करा, आम्ही बदलणार नाही. तर आता ठीक आहे, शेवटी लोकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्यायच नाही आहे. पब्लिक एकत्र आल्यानंतर काय होतं हे महावितरणच्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून लोकांनी ठरवलेलं आहे आमचं आंदोलन आता आम्ही करणार आहेत.
नमस्कार, कर्जत अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कर्जत तालुका असेल किंवा कर्जत शहर असेल, अनेक समस्या समोर येत आहेत. आपण जर मागील काही दिवसांमध्ये पाहिलं असेल तर महावितरणाच्या भोंगळ कारभाराविषयी जे आंदोलन उभं केलं होतं ॲडव्होकेट Kailas More साहेबांनी, आता त्याच आंदोलनाला चांगलं यश मिळालं आणि त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एक दुसरं एक आंदोलन छेडलं आहे, ते म्हणजे कर्जत शहरातील ज्या समस्या आहेत त्या समस्यांना कुठेतरी आता मार्ग मिळावा, त्या समस्या सोडवल्या जाव्या यासाठी त्यांनी आता कर्जत शहर बचाव समितीच्या नावाने एक आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण मोरे साहेबांसोबत आहोत. त्यांचं हे आंदोलन नेमकं कसं असणार आहे, आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे, कोणते कोणते मुद्दे घेऊन त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि कधीपासून ते आंदोलन सुरू करणार आहेत याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मोरे साहेब, तुमचं कर्जत अपडेटमध्ये स्वागत आहे. आपण आंदोलनाची घोषणा केली आहे कर्जत शहरामधील ज्या समस्या आहेत या संदर्भात, कशा प्रकारचं आंदोलन आहे आणि काय स्वरूप असणार आहे?
महावितरणच्या आंदोलन सुरू असतानाच त्या दरम्यान एक विषय त्या आंदोलनाशी संबंधित होता, तो म्हणजे एक्सप्रेस फीडर, म्हणजे आपण सर्वांनी ऐकलं असेल. आणि कर्जतच्या समस्या गेल्या अनेक वर्षापासून तशाच प्रलंबित आहेत आणि लोकांचा त्या संदर्भातला खूप आरडाओरड सुरू होती आणि त्याच्यातला सर्वात मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा. आणि आज कर्जत शहरामध्ये आपण पाहिलं असेल, कर्जत इतकं चांगलं प्रसिद्ध शहर आहे, परंतु कर्जत शहरामध्ये आज लोकांना पाण्याचा मोठा प्रश्न भेडसावतो आहे. म्हणजे पाणी येत नाही आहे, टायमावर येत नाही आहे. पुन्हा अनेक ठिकाणी ते कमी दाबाने मोठ्या थोडासा फरक पडतो आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल अशुद्ध पाणी पुरवठा आहे आणि ह्या सर्व गोष्टीच्या ह्याच्यातून लाईट कधी गेली का त्याच्यामध्ये मग तक्रारी, बाबा लाईट गेली म्हणून हे करतो आहे. त्याच्यामध्ये नगरपालिकेने मध्यंतरी करोड रुपयाचा जनरेटर घेतला आहे, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. आणि मग ह्याच्यावर सोल्युशन म्हणून एक्सप्रेस फिटरचे जो प्रस्ताव आहे तो समोर आलेला आणि महावितरणच्या लढ्यामध्ये आम्ही तो विषय समोर आणला. महावितरणनी त्या संदर्भातल्या पत्रावर सर्व नगरपालिकेला केलेला आहे आणि नगरपालिकेला प्रस्ताव तो दिल्यानंतर नगरपालिकेने त्याच्याबाबत कुठल्याही प्रकारचा खुलासा आजपर्यंत केलेला नाही आहे. तर जनरेटरवर करोड रुपये खर्च करण्यापेक्षा जर एक्सप्रेस फिटरचं काम जर तेव्हाच केलं असतं तर कदाचित तो पाण्याचा प्रश्न राहिला नसता. तर हा पाण्याचा एक भाग राहिला. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल दुसरी सर्वात मोठी जी चर्चेतली जी समस्या आहे ती कर्जत मुख्य बाजारपेठमधली ट्रॅफिक, का ज्या ट्रॅफिक संदर्भातल्या गेल्या अनेक वर्ष म्हणजे मला वाटतं 20-25 वर्ष झाले असेल त्या सर्व विषयावर लोकं बोलत आहेत, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर सोल्युशन काढलेलं नाही, त्याच्या संदर्भातलं कुठलाही नाही. आणि आता जी वाढती लोकसंख्या आहे त्याच्यानंतर बरेचशी लोकं राहायला आलेले आहेत कर्जतमध्ये, तर त्याच्यामध्ये मग बाजारामध्ये जर तुम्ही गेला स्टेशनला उतरल्यानंतर बाहेर पडायला तुम्हाला बराचसा टाईम जातो. त्याचं कारण काय, तिथं हातगाड्या आहेत त्याचं नियोजन नाही आहे, तिथले हेवी लोडेड ज्या गाड्या असतात त्याचं नियोजन नाही आहे, वन वे पूर्वी होता तो बंद केलेला आहे. तर एकंदरीत त्याच्यामध्ये नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, पूर्णपणे उदासीन आहेत आणि लोकं त्यांनी परेशान झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल इथं आरोग्यासंदर्भातलं कुठल्याही प्रकारचं नगरपालिकेकडे नियोजन नाही आहे. आज तुम्हाला अशुद्ध पाणी पुरवठा आहेच, पण जागोजागी तुम्ही पाहिलं असेल कचऱ्याचा ढीग आहे, कुठल्याही प्रकारची फवारणी होत नाही. अनेक पेशंट आता कर्जतला मोठ्या संख्येने डेंग्यू मलेरियाचे पेशंट आजारी आहेत, ॲडमिट आहेत. तर या संदर्भातसुद्धा नगरपालिकेकडे पूर्णपणे उदासीन आहेत. आज वाढती लोकसंख्या आहे, चोऱ्यांचे प्रमाण वाढतात, अनेक चुकीचे गुन्हेसुद्धा घडलेले आहेत. त्यासाठी CCTV कॅमेरे वगैरे सर्व पाहिजेत, ते याच्याबाबतसुद्धा कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. आणि आपण जर पाहिले असेल याच्यामध्ये तर नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर जे प्रश्न लोकांच्या तक्रारी वगैरे असतात तेही दखल कुठल्याही प्रकारची घेतली जात नाही. अशा अनेक प्रश्न घेऊन आम्ही ह्या आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आहे आणि त्या संदर्भातला गणेशोत्सव सुरू होता म्हणून आम्ही त्या संदर्भातली जी पुढची भूमिका घेतली नाही. येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही त्या संदर्भातली बैठक घेऊन या आंदोलनाची पुढची रूपरेषा आम्ही जाहीर करणार आहेत. या आंदोलन जाहीर करण्याच्या पूर्वी अनेक लोकांनी हंडा मोर्चा जाहीर केलेला, परंतु हे आंदोलन जाहीर केल्यानंतर सर्व लोकांनी सांगितलं की विशिष्ट भागातून आंदोलन करण्यापेक्षा आपण कर्जत शहराचा आंदोलन उभं करूया आणि मग सर्व लोकांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये त्याची रूपरेषा आपण जाहीर करतो आहे. तर या संदर्भातला कर्जत नगर परिषदेने कुठल्याही प्रकारचं आंदोलन जाहीर झाल्यानंतरसुद्धा त्यांच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही आहे. तर कर्जत नगर परिषदेला काही पडलेलं नाही आहे. मुख्याधिकारी साहेब तुम्ही पाहिलं असेल कधीही जा ते तिथं नसतात ऑफिसमध्ये. मग आता जनतेला कोणी वाली उरलेला नाही आहे. आपण पाहिलं असेल जो त्यांचा कार्यकाळ आहे नगरसेवकांचा तो केव्हाच संपलेला आहे, म्हणजे आता प्रशासक आहे आणि प्रशासक असताना कुठल्याही प्रकारच्या तशा अडचणी नाही आहेत काम करायला, परंतु ती मानसिकता कुठे दिसत नाही आहे.
आता तुम्ही जो मुद्दा मांडलाय काही पाण्याच्या बाबतीत असेल, वाहतुकीच्या बाबतीत देखील असेल, आत्ताच काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या महिन्यात देखील कर्जतमधले व्यापारी असतील आणि मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासन यांची एकत्रित बैठक झाली होती. त्यामध्ये देखील काही ठरलं होत्या गोष्टी.
पे अँड पार्किंग, जसे वन वे पार्किंग, परंतु या काही गोष्टी अशा उपाययोजना ज्या आहेत त्या कुठेतरी अंमलात नाही येताना दिसत आहेत, समस्या जैसे तेच दिसत आहेत.
याच्यामध्ये पाहिलं असेल म्हणजे महावितरणचा लढा सुरू असताना ह्या गोष्टी सोशल मीडियावर आपण ऐकल्या, म्हणजे प्रत्यक्ष त्या बैठकीला जाता नाही आलं, परंतु जे आपण सोशल मीडियावर तुमच्या माध्यमातून जे पाहिलं तर ते कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये ॲक्च्युअल कृती झालेली नाही आहे. म्हणजे अक्षरशः गणपती उत्सवामध्ये सुद्धा लोकांना प्रचंड याच्यामध्ये ट्रॅफिकला सामोरं जावं लागलं आणि मग तुम्ही व्यापारी सर्व लोकांना बोलवून तिथं बैठक जर घेतलेली तर त्याचा प्रोग्राम इम्प्लिमेंट का नाही झाला? आणि मग अशा प्रकारचंच लोकांना फक्त गाजर दाखवण्याचं काम हे अधिकारी करतायत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून शेवटी लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही आहे. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल महावितरणचं आंदोलनसुद्धा जनतेतून उभं राहिलं आणि आता कर्जतच्या समस्याबाबतसुद्धा आता हे जनतेतून राहिले का तुम्ही इतकं लोकांना आश्वासन दिलेलं आणि आश्वासन देऊनसुद्धा त्याची कुठलीही प्रकारची कृती केलेली नाही आहे. आज तुम्ही पाहिलं असेल कर्जत शहरामध्ये त्याचा भौगोलिक जर व्याप्ती जर तुम्ही पाहिली तर कर्जत शहराला भौगोलिक जो पार्ट आहे तो खूप कमी आहे, कारण चारी बाजून इकडे रेल्वे स्टेशन आहे, तिकडे नदी आहे, इकडे पुन्हा चार फाटा आणि तो स्टेट हायवे, आणि ह्या ह्याच्यामध्ये अनेक स्कूल आहेत, कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये मुख्य बाजारपेठ आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही शेड्यूल बनवला पाहिजे, रिक्षा स्टँड कुठे असले पाहिजेत, त्याच्यामध्ये पार्किंग तुमची पे अँड पार्क पाहिजे, तुमच्या पूर्वी टोईंग व्हॅन होती ती का बंद झाली, त्याचा कुठल्याही प्रकारचा खुलासा नाही आहे. आणि मग अभिनवसारखं किंवा शारदाश्रम असेल, शारदा स्कूल असेल, तर कोर्ट परिसर असेल, कधी तर पाहिलं असेल धूम स्टाईलमध्ये बरेचसे लोक बाईक वगैरे चालवत असतात. मग एखादी कुठली दुर्घटना घडल्यानंतर तुम्ही जागृत होणार आहेत का? तर हे सर्व चुकीचं आहे. आणि त्यांनी हा प्रोग्राम, आम्हाला आशा होती का त्यांनी एक महिन्यापूर्वी जे जाहीर केलेलं का त्या संदर्भात कुठली तरी ठोस भूमिका होईल, पण दुर्दैवाने ते झालेलं नाही आणि म्हणून हे आंदोलन उभं राहिलं आहे.
अनेक दिवसांपासून सोशल मीडियात देखील ज्या तक्रारी आहेत बाहेर येत आहेत, पाण्याच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या बाबतीत असेल, जसे आणि तुम्ही CCTVच्या माध्यमातला जो देखील मुद्दा उपस्थित केला आहे, कारण आता काही 15 दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं तर विठ्ठलनगर परिसरात देखील एक चोरीची घटना समोर आली आहे. मग या ज्या मागण्या निर्माण होत आहेत तर कुठेतरी नगरपालिका प्रशासन असेल याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही आहे, मग याला आपण काय समजायचं?
तेच मगाशी मी सांगितलं, कारण नगरपालिका प्रशासनाला काही पडलेलं नाही, त्यांनी असं गृहीत धरलेलं आहे का नागरिक काय करणार नाही आहे, आम्ही आमचं मर्जीने काम करणार आहे. तर हा जो काही हिटलरशाही स्वभाव तयार झालेला आहे याला जर कुठेतरी थांबवायचं असेल त्याला पब्लिकचा उठाव होणं गरजेचं आहे. आणि कर्जतच्या जनतेला आता महावितरणच्या लढ्यातून एक गोष्ट माहीत झालेली आहे का आता आपण पब्लिकनी रस्त्यावर आल्याशिवाय आम्हाला कोणी न्याय देणार नाही आहे. आणि इतक्या गेंड्याच्या कात्रीसारखं जर हे वागणार असतील तर मग लोकांना न्याय देणार कोण? आणि म्हणून लोकांनी ठरवलेलं आहे आमचं आंदोलन आता आम्ही करणार आहेत आणि त्याच्यातून ह्या आता आंदोलन उभं राहिलं आहे. आणि ह्या आंदोलनातून आमची स्पष्ट भूमिका आहे का तुम्ही आता जे काम तुम्हाला करायला पाहिजे, कारण तुम्ही आमच्या कराच्या स्वरूपातून तुम्हाला पगार दिला जातो, मग जे कर आम्ही भरतोय त्याच्या फॅसिलिटीज आम्हाला तर दिल्या पाहिजेत का तुम्ही फक्त कर वसुलीच करणार आहात? म्हणजे मग आता असं वाटायला लागलं का तुमच्यापेक्षा इंग्रज बरे होते.
म्हणजे दुर्दैवाने बोलावं लागतं ते.
मग आता बघा, याच्या अगोदर देखील काही प्रशासकीय अधिकारी जे प्रशासनावर ज्या CO आहेत, मुख्याधिकारी आहेत, या अगोदर कर्जतमध्ये देखील होऊन गेले. जसं की कोकरे साहेब असेल, त्यांनी स्वच्छतेच्या बाबतीत एक कर्जतकरांना चांगला संदेश दिला आणि चांगली सवय देखील लावून गेले होते. परंतु आत्ताचे जे मुख्याधिकारी आहेत ते आता कर्जतमध्ये काही अशा उपाययोजना करताना दिसत नाही आहेत का?
अनेक लोकांकडून सुद्धा ऐकलं आणि मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. कोकरे साहेब सायकलवर फिरत होते आणि त्यांचं ऑफिस टाईमच्या पलीकडे पण जाऊन काम करत होते. आणि गारवे साहेबांना तर मला वाटतं बऱ्याचदा आपण ACमध्येच भेटलो आहे, म्हणजे रूमच्या बाहेर तर कुठं रस्त्यावर फिरताना दिसलेच नाही ते. आणि त्यांना काही कुठल्या प्रश्नाचं पडलेलंच नाही आहे. तेव्हा त्यांनी जी कोकरे साहेबांनी शिस्त लावलेली, कचऱ्याचं वर्गीकरण होत होतं, ओला सुका कचरा त्या पद्धतीने तो कलेक्ट केला जायचा. आता ते गेल्यानंतर हा जो प्रोग्राम आहे तो पूर्णपणे बंद झाला आहे. तिकडं गुंडग्याला जो डम्पिंग ग्राउंड होता, अक्षरशः कोकरे साहेब असताना लोकं तिथं जाऊन डबे खात होते किंवा बसत होते. आज तिथली परिस्थिती अशी झाली की गुंडगे परिसरातल्या लोकांना आता उठाव करावा लागतंय. तिथले अनेक लोकं आता आजारी पडायला लागलेले आहेत, म्हणजे त्यांच्या आरोग्याला धोका तयार झालेला आहे. तर एकंदरीत आता कुठल्याही प्रकारचं कचऱ्याचं संकलन होत नाही आहे कर्जत शहरामध्ये. म्हणून तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियामध्ये आज पण जो कर्जत शहर बचाव समितीचा ग्रुप आहे त्याच्यावर अनेक भागातून ते फोटो आलेले आहेत कचऱ्याचे. इव्हन तुम्ही आत्ता इथं म्हाडा कॉलनीमध्ये तिकडं जायचं का अगदी शेवटच्या टोकाला ज्यांची घरं आहेत तिकडं कचऱ्याचं संकलन केलं जात नाही आहे, तिथं पाणी वर चढत नाही. आता त्यांनी काय केलं आहे, जी पाईपलाईन सिस्टीम केलेली आहे त्या पाईपलाईन सिस्टीममध्ये जो बदल करायला पाहिजे होता, कारण तेव्हा 4 इंच 6 इंच असेल, तर आता तुमची वाढती लोकसंख्या आहे, तुमचे आता फ्लोअर वाढलेले आहेत, तर 5व्या 6व्या 7व्या मजल्याला तुमचं काय पाणी पोचणार नाही आहे. तर ही जी व्यवस्था करायला पाहिजे होती ह्याच्याबाबत हे सर्व उदासीन आहेत. म्हणजे पूर्वीच्या COनी जे काम केलेलं आहे तर ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे, तर ह्यांनी बाहेर पडलं पाहिजे, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत. हे स्वतः तसेच किंवा यांचे कर्मचारी हे सुद्धा बाहेर पडत नाही आहेत. अशा प्रकारची जर समजा यांचं जर वागणं राहिलं तर लोकांचे प्रश्न सुटतील कसे काय?
आता काही दिवसांपूर्वीच एक जनरेटरचा देखील विषय समोर आला होता की डिझेल अवेलेबल नाही आहे, त्यामुळे पाणी टंचाईचं मोठं संकट निर्माण झालं होतं.
हां, म्हणजे आपण नेहमी यांचं काय असतं का पाणी काय येणार नाही आज तर लाईट गेले. समजा लाईट तर 10-15 तास कधीच गेली नाही, शटडाऊन जर घेतला तर. मग तुम्ही जनरेटर करोड रुपयांचे जनरेटर घेतलेले आहेत देवली वंजारवाडी इकडे, आणि जनरेटर जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही ते वापरला पाहिजे. आपण कधी विचारायला गेल्यानंतर ते आम्हाला परवडत नाही. तुम्हाला परवडणार नाही आहे किंवा भविष्यात परवडणार नाही हे सर्व तुम्ही त्याचा विचार करायला पाहिजे होता. कारण कर्जत हा रुरल पार्ट आहे आणि रुरल पार्टमध्ये तुमची लाईट ही तासाभरासाठी 2 तासासाठी जाणार आहे, मग त्या दरम्यान तुम्ही जनरेटरचा वापर केला पाहिजे. आणि जनरेटरचा वापर तुम्ही न करता त्याची बिलं पण निघतात हे पण आम्ही ऐकलेलं आहे, त्याची पण माहिती आता आम्ही मागवलेली आहे. तर हे जे ना हे अन्यायकारक आहे. तुम्हाला परवडते नाही परवडत हा पार्ट असा चुकीचा आहे पूर्णपणे. आणि तुम्ही समजा त्या दरम्यानचं तुम्हाला परवडत नाही म्हणून लोकांना पाण्यापासून वंचित ठेवले म्हणून त्यांचे पाण्याची काय कर कमी केले का तुम्ही, का घरपट्टीतले कर कमी केले? अजिबात नाही ना. मग तुम्ही जनता जोपर्यंत सहन करते तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही हा जुलूम चालवलेला आहे आणि म्हणून आम्ही तो प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे का जर करोड रुपयाचे जनरेटर तुम्ही तेव्हा खरेदी केलेले आहेत आणि मग ते जनरेटर असताना त्या डिझेल आणि ती व्यवस्था तुम्ही केली पाहिजे.
आणि तुम्ही करत का नाही? आणि मग त्या पैशामध्ये सुद्धा काही मी जे याच्यातले लाईट क्षेत्रातले जे तज्ज्ञ त्यांच्याशी चर्चा केली का इतक्या रकमेमध्ये तेव्हा कदाचित तो एक्सप्रेस फिटरची व्यवस्था झाली असती, मग ती का नाही केली? तर कर्जतला सर्वात मोठा आता जी अडचणीचा पार्ट आहे का व्हिजन असणारे अधिकारी आपल्याकडे उपलब्ध होत नाही आहेत, व्हिजन असणारी व्यवस्था आपल्या कर्जतला तयार झालेली नाही आहे आणि ते व्हिजन नसल्याकारणाने आज तुमच्याकडे प्रश्न सर्व उपस्थित झालेले आहेत.
तुम्ही एक मुद्दा देखील मांडलेला आहे की भ्रष्टाचारासंदर्भात आणि ठेकेदारी पद्धत, नेमका हा काय मुद्दा आहे, म्हणजे कशा प्रकारची ठेकेदारी कर्जत नगर परिषदेत चालते?
कर्जत नगर परिषदेमधले बरेचसे कर्मचारी आहेत का जे तिथं काम तर करतात, तुमच्या आमच्या करातून पगार तर घेत आहेत, पण त्याच्याही पलीकडे ते ठेकेदार झालेत आणि त्याच्यातले काही रिटायर्ड झालेले त्यांचा पण डाटा आपल्याकडे आहे. आणि आजसुद्धा ॲट प्रेझेंट बरेचसे लोकं तिथं हे ठेकेदार स्वतः झालेले आहेत. मग आता हे ठेकेदार झाल्यानंतर ह्यांचा प्रश्न एकच राहिलेला आहे, फक्त पैसे कमवायचे आहेत. मग लोकांचे प्रश्न तुम्ही सोडवणार कधी? एक तर तुम्ही तुमच्या इमानदारीने काम करा, तुम्हाला जी ड्युटी दिली तेवढंच काम करा. तुम्ही सर्वच ठेके घेणार, मग तुम्ही कामं कधी करणार? तर हे जो पद्धत आहे ह्या आंदोलनात ही सुद्धा मागणी करतो आहे का सर्व कर्मचाऱ्यांचे ठेके जे बंद करा, जे जे ठेकेदार म्हणून काम करतात गेले अनेक वर्ष त्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण आता महावितरणच्या आंदोलनात जाताना तुम्ही पाहिलं असेल का वरवर आपण लाईटच्या प्रश्नाचा विचार नाही केला का लाईट का जाते, ते ट्रिप का होते, तर त्याला इन्कमर 2 आहेत ते 4 पाहिजेत, कंडक्टर वगैरे या सर्व व्यवस्था पाहिजे. तसा नगरपालिकेच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही सर्व गोष्टीचा एक अभ्यास केलेला आहे का हे का घडतं आहे, तर ह्याच्यामध्ये कोणी विचारायला नाही आणि कुठल्याही प्रकारचं यांच्याकडे व्हिजन नाही आहे आणि कर्मचारीच ठेकेदार झालेले आहेत आणि म्हणून तुम्हाला आम्हाला या अडचणी आहेत. तर ही जी व्यवस्था ही जर बदलायची असेल तर आपल्याला अशा प्रकारचं आंदोलन करणं गरजेचं हे लोकांना आता पटलेलं आहे आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन आता हा उठाव केलेला आहे.
तर मोरे साहेबांनी पाहिलं तर प्रत्येक कर्जतमधल्या ज्या नागरी समस्या असतील त्या सगळ्याच ज्या आहेत ते त्यांनी पुढे घेतलेल्या आहेत आणि त्या समस्या ज्या आहेत सोडवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असणार आहेत आणि त्यांनी जे आंदोलन सुरू केलेले आहेत. मोरे साहेब, जाता जाता एकच विचारतो की आता तुम्ही जे आंदोलन सुरू केलेलं आहे यावर आता अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय यावर बोलणं झालेलं आहे की आंदोलन तुम्ही थांबवा किंवा करू नका, असं काय त्यांचा निरोप वगैरे तुम्हाला काय आलाय, काय चर्चा झाली का?
नाही नाही, तसं काय ऑफिशियल कुठल्याही प्रकारचं त्यांचं काही बोलणं झालेलं नाही आहे. फक्त एक अपेक्षा होती का आंदोलन जाहीर झाल्यानंतर यांच्या कामामध्ये काहीतरी बदल होईल. फक्त एक पाण्याचा जो विषय तो थोडासा टायमिंगमधला बदल झालेला आहे. बाकी त्यांचा जे कचरा संकलन आहे, इतर ज्या गोष्टी ज्या जैसे तेच आहेत, म्हणजे ते इतके गेंड्याच्या कातडीचे आहेत का ते म्हणतात तुम्ही काही करा आम्ही बदलणार नाही. तर आता ठीक आहे, शेवटी लोकांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्यायच नाही आहे आणि मग हे आंदोलन आता होऊ द्या.
कधीपासून आंदोलन सुरू होतं आहे आणि नागरिकांना आता काय आवाहन कराल?
2-4 दिवसामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन, कारण हे आंदोलन उभं करत असताना आम्ही हे पब्लिकचं आंदोलन असतं, इथं एकटा Kailas More हे कुठल्याही प्रकारची दिशा ठरवत नाही. अनेक लोकांचे विचार विनिमय करून अनेक लोकातले जे तज्ज्ञ त्या त्या विषयातले त्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही हे करतो आहे. आणि या निमित्ताने एकच मी आवाहन करेन कर्जतच्या नागरिकांना का आता बस झालं, खूप सहन केलं आपण, तर आपले ज्या समस्या ज्या जर सोडवायच्या असेल तर आपले प्रश्न आता आपणच सोडवायचे आहेत, कारण आपले प्रश्न सोडवायला कुठलीही व्यवस्था येणार नाही आहे. आणि पब्लिक एकत्र आल्यानंतर काय होतं हे महावितरणच्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. महावितरणच्या लढ्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या आपण लेखी स्वरूपात घेतलेल्या आहेत. इथंसुद्धा आपण ते तशाच प्रकारचं करणार आहे आणि खात्री आहे मला का नक्कीच नागरिकांचं हे आंदोलन यशस्वी होणार.
धन्यवाद मोरे साहेब. तर हे होते ॲडव्होकेट Kailas More साहेब. आपण महावितरणाचं त्यांनी केलेलं जे आंदोलन आपण पाहिलंच असेल, अधिकाऱ्यांना कशा प्रकारे त्यांनी कामाला लावलं आणि जे आपले प्रश्न जे आहेत ते कशा प्रकारे त्यांनी सोडवून घेतले आणि नागरिकांचे हिताचे निर्णय त्यांनी कसे अधिकाऱ्यांना घ्यायला लावले हेच आपण त्या आंदोलनातून पाहिलं आहे. आणि आता जो आहे पुढचा मोर्चा त्यांनी कर्जत नगर परिषदेकडे वळवलेला आहे. त्यामुळे आता कर्जत नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेणार याकडे आपलं आता लक्ष असणार आहे.